किओस्के नावाचं एक कॅफे आहे तिथे, तर तिथे खूप सुंदर कॉफी मिळते.
शॉर्मा चांगला असतो. बाकी शॉर्मा शॉप्समध्ये कसं असतं, मेयोनीज कमी सांगितलं किंवा तिखट जास्त सांगितलं ते करत नाही, इथे करतात. इथे ॲक्च्युली रिची रिच आहे पुढे, तिथे आम्ही कोल्ड कॉफी प्यायला जातो इथे शॉर्मा खाल्ल्यावर.
हा, इराणी पण आहे, अफगाणी आहे.
एकदम भारी पोहे आहेत त्यांचे. आणि
नमस्कार मंडळी, मी अमेया वैद्य तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करते. आज मी आलेली आहे सिंहगड रोडच्या khau galli येथे. तर अ, येथे काय काय मिळतं ते आपण आता बघूया आणि इथे बरेच लोक आलेले आहेत, त्यांनासुद्धा विचारूया की इथलं फूड तुम्हाला कसं वाटतं ते. चला, सगळ्यात आधी आपण ट्राय करूया सुदाम्याचे पोहे. एक अ, तरी पोहे द्या दादा, एक तर्री पोहे. हम्म. भैया, ये शॉप कब से है?
एक दोन साल से.
दो साल से. तुम्ही बघू शकता या ठिकाणी किती सारे प्रकार आहेत पोह्यांचे. तर जर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे पोहे खाण्याची इच्छा झाली तर तुम्ही सुदाम्याचे पोहे हे नक्कीच ट्राय करू शकता. वीस रुपयामध्ये मला हे तर्री पोहे मिळालेले आहेत. अ, हे शॉप किती वाजेपर्यंत असतं?
छः बजे से आठ बजे तक.
चला, आता आपण याची टेस्ट बघूया कशी येते. पोह्यावर लिंबू नाही पिळला तर मग काय मजा. आधी छान प्रकारे लिंबू पिळून घेऊया. हम्म, छान आहे. तर आपण सुदाम्याचा पोहे इथे आलेलो आहोत आणि ही जी ब्रांच आहे हे रन करतात. तर कधीपासून तुम्ही रन करताय?
अ, तसं बघितलं तर मी दोन वर्ष आले इथे मार्केटमध्ये चालू केलेले. अ, इथे जानेवारी सात जानेवारीला इथं आपण स्टार्ट केलं होतं लास्ट इयरमध्ये.
बरं, आणि कसा रिस्पॉन्स आहे इथे?
असं हां. चांगला रिस्पॉन्स आहे मॅडम.
किती प्रकारचे पोहे मिळतात?
आपल्याला टोटल नऊ प्रकारचे पोहे येतात मॅडम.
बरं.
आपल्या वरती आहेत सुद्धा, म्हणजे जसं की कांदा पोहे आहे, दडपे पोहे आहेत, मटकी आहे, कोकणी पोहे आहेत, त्याचबरोबर आपला तरी पोहे, सांबार पोहे, इंदोरी आणि दही पोहे आहेत.
हं. बरं.
म्हणजे आपल्याकडे त्यामध्ये बघितलं ना तर स्पायसीमध्ये सुद्धा आहेत तरी पोहे किंवा चटपटीमध्ये चटपटीत पोहेमध्ये कुरकुरे पोहे पण येतात मॅडम.
अच्छा.
भरपूर जुनी आहे khau galli मॅडम.
अच्छा.
आपल्या इथं कसं अ, संध्याकाळच्या टायमाला जे I C I C I बँकपासून पुढे चालू होतं जास्त करून.
जास्त गर्दी संध्याकाळी असते.
संध्याकाळच्या साईडला असते.
बरं बरं. आता आपण ॲक्च्युली सकाळी आलेलो आहोत त्यामुळे अ, गर्दी आहे पण तेवढी नाही आहे. संध्याकाळी तुम्हाला हे सगळं भरलेलं दिसेल, अ, असे सगळेजण इथे सांगत आहेत. तर आपण कधीतरी इथे संध्याकाळी सुद्धा येऊन बघूया. अ, हॅलो दादा, कधीपासून येताय तुम्ही इथे?
मी झाले पाच ते सहा महिन्यापासून इथे येते.
कसं वाटतं तुम्हाला?
एकदम भारी पोहे आहेत त्यांचे आणि त्यांच्याकडे नऊ नऊ प्रकारच्या व्हरायटीज आहेत. त्या सगळ्या सगळ्या मी टेस्ट केल्यात.
अच्छा.
त्यापैकी त्यांचे दडपे आणि तरी पोहे एकदम भारी आहेत.
मी आता तरी दीड महिना झाला येते.
अच्छा.
तर नाश्त्यासाठी बेस्ट आहे पोहे.
त्यांच्याकडले दडपे पोहे पण खूप मस्त असतात, त्यामुळे मी एक दडपे पोहे घेणार आहे.
साधे पोहे तर आपल्याला सगळीचकडे खायला मिळतात, पण असे व्हेरायटी ऑफ पोहे खूप कमी ठिकाणी मिळतात. त्यामध्ये हे सुदाम्याचे पोहे मी पहिल्यांदाच इथे आलेली आहे आणि हे मी आता टेस्ट करणार आहे.
बघा हे हे बघा, आपले आलेले आहे दडपे पोहे.
khau galli चांगली जागा आहे. आम्ही सारखं येतो इथं जर का बोर झालं किंवा भेटायचं असेल वगैरे तर. आणि इथे ऑलमोस्ट केलं आहे, खूप खूप सारं ट्राय केलं आहे इथे, ते सगळंच ट्राय केलं आहे आणि आवडतं इथे शोरमा आहे लस्सी वस्सीचा.
लस्सीचं तुमचं आवडतं काय?
माझा किंग्सचा शोरमा आहे. त्यानंतर इथलं बेल्जियन वॅफल आहे. इकडचा चहासुद्धा छान आहे, साई प्रेमाचा चहा.
अच्छा,
त्यानंतर दही कचोरी पण छान आहे त्यांची. आहे तिथे खूप साऱ्या गोष्टी आहेत ट्राय करण्यासारखे. संध्याकाळी जास्ती गर्दी असते, कारण की भरपूर कपल झाले, मित्र झाले, सगळे तिथे एकत्र येतात, त्यामुळे मग गर्दी होते.
सगळ्या तरुण लोकांचा कट्टा आहे नाही का?
हा, सगळ्या तरुण लोकांचा.
बर.
मध्ये क्वांटिटी खूप जास्त आहे प्रोडक्टची, क्वालिटी खूप कमी ठिकाणी आहे.
हम्म
पण
हम्म
जसं म्हटलं तर मग आता जसं आलेलं मेरेडियन चांगलं आहे खूप.
हम्म
आणि दुसरी गोष्ट, नॉनव्हेज प्रोडक्ट चांगले मिळतात व्हेजपेक्षा.
हे बघा, सुदाम्याचे पोहे खाल्ल्यानंतर मी हा घेतलेला आहे प्रेमाचा चहा.
चहा आहे, कचोरी आहे, स समोसा, नाश्ता नाश्ता पण आहे आपल्याकडे.
बरं, आणि चहा आणि बनमस्का कितीला मिळतो हे पण सांगा.
चहा आणि चहा पंधरा रुपयाला आहे, बनमस्का आपल्याकडे पंचवीस रुपयाला आहे.
अच्छा, मग बनमस्का तुम्ही इथे बनवता का?
नाही नाही, आपल्याकडून फ्रँचायसीकडून येतो आपल्याला रेडीमेडमध्ये.
अ, गेली अ, तीन ते चार वर्षांपासून मी या अ, खाऊ गल्लीमध्ये राहतोय आणि जवळपास सगळ्या प्रकारचे अ, खाण्याचे पदार्थ या ठिकाणी मिळतात. आत्ताच अ, तुम्ही अ, माझ्या मते सुदामाचे पोहे अ, यायला व्हिजिट केली आहे. अ, वेगवेगळ्या प्रकारचे पोहे तिथे तुम्हाला दिसत आहेत. त्याच्याच बाजूला अ, एक बिर्याणी अ, चं एक हाऊस आहे, तर वेगवेगळ्या प्रकारची निखारा बिर्याणी त्या ठिकाणी अ, खायला मिळते. अ, तसेच अ, पलीकडच्या भागात जर गेलात तुम्ही तर त्या ठिकाणी अ, मानकर डोसा आहे, त्यानंतर अ, चायनीजचे काही रेस्टॉरंट्स आहेत, नॉनव्हेजचे काही स्पेशल रेस्टॉरंट आहेत, कॉफी काही ठिकाणी किऑस्के नावाचं एक कॅफे आहे तिथे, तर तिथे खूप सुंदर कॉफी मिळते. तर अ, मला वाटतं की प्रत्येक व्हरायटी या ठिकाणी तुम्हाला अ, सगळ्यांना म्हणजे खवय्यांसाठी अ, अनुभवायला मिळेल. तर नक्की तुम्ही खाऊ गल्लीत भेट द्या आणि अ, रोज तुम्ही एक वेगळं दुकान जरी एक्सप्लोअर एक्सप्लोअर केलं तरी तुम्हाला खूप अ, छान छान गोष्टी इथे अ, खायला मिळतील.
खायला मिळेल. Thank you, thank you so much. तुम्हाला खास नाईट व्ह्यू दाखवण्यासाठी आम्ही परत एकदा आलेलो आहे khau galli येथे. तुम्ही बघू शकता, हा आहे इव्हनिंगचा व्ह्यू. इव्हनिंगचा नाही म्हणू शकत तुम्ही, नाईट व्ह्यूज म्हणू शकता. आता वाजलेले आहे रात्रीचे दहा, तरी क्राऊड बघू शकता तुम्ही किती आहे. रोडच्या अलीकडल्या साईडला आणि पलीकडल्या साईडला तुम्ही बघू शकता, त्या साईडला सुद्धा भरपूर शॉप्स आहेत, street food आहे, तिकडे पण तुम्ही खाऊ शकता. काय काय मिळते इथे ते बघूया.
दाबेली आहे. हे बघा गणेश भेळ आहे या ठिकाणी, मानकर डोसा आहे, वेंकीज एक्सप्रेस आहे, लस्सी वस्सी. सकाळी ज्या दादांनी सांगितलेलं होतं की ज्या ठिकाणी लस्सी छान मिळते, त्यांनी सांगितलं होतं लस्सी वस्सीमध्ये शॉर्मासुद्धा चांगला मिळतो. आम्ही तर नाही खात शॉर्मा, पण नॉनव्हेज लवर्सला खूप आवडेल. मेरिडियन आईस्क्रीम आहे. हे एक पान शॉप आहे. या ठिकाणी सोया चाप आहे. बार्बिक्यूचे जेवढे प्रकार असतात ते इथे या ठिकाणी मिळून जातील. बिर्याणी आहे. तर ऑलमोस्ट सगळ्याच गोष्टी, रोल आहे, तुम्हाला आवडणाऱ्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी मिळून जातात. त्याच्यामुळे सिंहगड रोडची khau galli या ठिकाणी नक्कीच तुम्ही भेट द्या.
अ, खाऊ गल्लीमध्ये सगळ्यात फेवरेट आहे अ, इराणी अ, हे चाप. तर अ, हे जे शॉप आहे एकदम बेस्ट आहे, सॅगीज चापवाले.
अच्छा
ओके, तो अ, प्रत्येकजण येऊन इथं विजिट देऊ शकतो, चांगली टेस्ट आहे.
अच्छा
हा, इराणी पण आहे, अफगाणी आहे, अ, भरपूर प्रकारचे इथे व्हरायटीज आहेत, तुम्ही ट्राय करू शकता. या व्यतिरिक्त इथे शॉवरमा मिळतो चांगला.
अच्छा अच्छा
येस, किंग्ज शॉवरमा आणि अ, बेल्जियम वॅफल्स मिळतो. तर बऱ्या बऱ्यापैकी सर्व काही एका छताखाली जसं आपण म्हणतो, तर तीही khau galli आहे.
हां हां
तर प्रत्येक अ, पदार्थ, प्रत्येक आयटम आपल्या आपण इथे अनुभवू शकतो, टेस्ट करू शकतो. येस.
तुम्हाला काय आवडतं इथलं?
बेसिकली आम्ही दरवेळेस इथे येतो तेव्हा ह्या ठिकाणी नेहमी आम्ही चाप ट्राय करतो. स्पेशली मला इकडचे चाप आणि मोमोज आवडतात. येस.
हे बघा अजून एक आहे गोकुल्स मोमोज आणि the king shawarma. पलीकडल्या साईडला बास्किन अँड रॉबिन्सचे आईस्क्रीम सुद्धा आहेत. इकडे परत व्हेज आणि नॉनव्हेज बिर्याणी आहे. या ठिकाणी फ्लेवर्ड पाणीपुरी आहे. खूप खूप मोठं आहे, तुम्ही बघू शकता. मला सगळ्या पूर्ण रोडभर स्टॉल्स दिसतील. सकाळी आपण बघू शकलो नाही, सकाळी आपण फक्त तेवढाच भाग बघितलेला होता. एका दादाने आम्हाला जेव्हा सांगितलं की संध्याकाळी तुम्ही जर याल तर तुम्हाला बघायला मिळेल की या ठिकाणी किती गर्दी असते. रात्री अकरा अकरा वाजेपर्यंत, बारा वाजेपर्यंत या ठिकाणी तुम्हाला गर्दी पा पाहायला मिळेल. आणि तुम्ही बघू शकता किती सगळे स्टॉल्स या ठिकाणी आहेत.
मागचा जो स्टॉल तुम्हाला दिसतोय हा सॅगीज चापवाले आहेत आणि त्यांची खूप लोकांनी तारीफ केली होती की इथले चाप खूप सुंदर असतात, सोया चाप्स. त्याच्यामुळे मी त्यांना म्हटलं की मला थोडा कॉम्बो द्या, जे तुमचे बेस्ट दोन चाप्स असतील त्याचा कॉम्बो मी घेतलेला आहे. तर हा एक आहे, हा जो तुम्ही बघताय हा थोडा चटपटा आहे, ड्राय आहे आणि चटपटा आहे. आणि हा जो तुम्हाला साईडला दिसतो आहे हा जरा क्रीमी आहे आणि हा चटपटा नाही आहे पण सॉसी आहे. तर ट्राय करूया आपण कसा आहे. तर चटपटा खाल्लेला आहे मी.
अमायराचा मानकर डोसा जिंदाबाद. मानकर डोसा असेल तर ती तिथला स्पॉन्जी डोसा खाणार हे ठरलेलं असतं.
घेऊया आपण एखादा आईस्क्रीम. मेरेडियन आईस्क्रीममध्ये आपण आलेलो आहोत.
मेरिडियन आईस्क्रीम या ठिकाणी नवीन झालेलं आहे, पण या ठिकाणी खूप सारे फ्लेवर्स आहे, तुम्ही बघू शकता. मी घेतलेलं आहे रिअल अल्फान्सो आणि ब्लॅक करंट.
तर गाईज, हा होता खाऊ गल्लीचा व्हिडिओ. सिंहगडची ही khau galli आज आपण एक्सप्लोअर केली. लोकांचे रिव्ह्यूज तुम्ही याबद्दलचे ऐकले आणि आम्ही सुद्धा खूप छान छान फूड या ठिकाणी टेस्ट केलं. तुम्ही नक्कीच या ठिकाणी येऊन इथलं फूड टेस्ट करावं असं मला वाटतं, कारण भरपूर व्हेरायटीज तुम्हाला या ठिकाणी मिळतात. तर असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. पुण्यात अजून अशा khau galli तुम्हाला माहिती असतील तर ते सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून आम्ही ते सुद्धा एक्सप्लोअर करून तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवू. आता Maholgirl अमेया वैद्य करते सायनिंग ऑफ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.